तर मस्त अशी आपली गाजराची बर्फी तयार आहे. मी तोडून दाखवते, बघू शकता टेक्स्चर एकदम मस्त झाली का नाही मिठाई. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे गाजराची बर्फी. सध्या बाजारामध्ये खूप छान गाजर मिळत आहेत. ह्या ते सीजनेबल असतात, एरवी मिळतात पण ते वेगळे असतात, तर हे दिसतात आणि सध्या खूप मिळतात बाजारामध्ये. तर गाजर खाणं गरजेचं आहे. तर आपण हलवा नेहमीच बनवत असतो, तर आज आपण बनवलेली आहे गाजराची बर्फी. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, परफेक्ट कृती सांगितलेली आहे आणि झटपट बनते. झटपट म्हणजे तरी अर्धा पाऊण तास लागतो, पण खूप छान बनते आणि आठवडाभर मस्त टिकते. अशी तोंडात टाकली की विरते आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्हालाही नक्की आवडेल. मी एक तोडून दाखवते. तर बघू शकता टेक्स्चर एकदम मस्त आलेले, बिलकुल चिकट वगैरे झालेली नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तर जर तुम्हाला बनवायची असेल तर वजनी आणि वाटीचं प्रमाण दोन्ही पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर नक्की जाऊन चेक करा जर बनवायची असेल तर. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. गाजराची बर्फी बनवण्यासाठी हे 1 किलो गाजर असं ह्याचं वरचं साल काढून घेतलं. हे सर्व साल काढून घेतलेलं आहे, कारण थोडंसं असं त्यामध्ये कचकच लागू शकतं खाताना. तर असे स्वच्छ साल काढून धुवून घेतलेत. आता यांना आपल्याला खिसून घ्यायचे बारीक खिसणीने. खूप छान बनते ही बर्फी. झटपट होते आणि एकदम मस्त अशी तोंडात टाकताच विरते. तर अशा प्रकारे सर्व गाजर खिसून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे.
तर हे जमलं तर हा मधला भाग नाही घ्यायचा. तर अशाच प्रकारे सर्व गाजर खिसून घ्यायचे आपल्याला. तर अशा प्रकारे हे आपलं सर्व गाजर खिसून घेतलेले. आपल्याला बर्फी बनवण्यासाठी हे घेतलेलं आहे 1 किलो गाजर बारीक खिसून घेतलं आहे. त्यासाठी ही 400 ग्रॅम साखर घेतली. तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर अर्धा किलो घेतली तरी चालेल. हे 1 कप हे डेसिकेटेड कोकोनट घेतले. हे जर नसेल तर आपल्या घरचं जे खोबरं असतं त्याला बारीक किसून वापरलं तरी चालेल. हे अर्धा कप मिल्क पावडर आहे. हे 1 कप दूध. हे बदाम घेतलेत 15, काजू घेतले 10 आणि हे तूप टाकायचं आपल्याला 4-5 चमचे. तर आपल्याला आता सुरुवात करायची बनवायला. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे साजूक तूप घालायचे. तूप वितळलेले, त्यामध्ये आता हे खिसलेलं गाजर घालायचे. खूप छान बनते ही बर्फी गाजराची. या अगोदर पण मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. मी 2 लेयर्सवाली बनवलेली आहे. पहिले मावा गाजर बर्फी बनवली होती. तर याला छान गरम होऊ द्यायचे. झाकण ठेवायचं आपल्याला थोड्या वेळासाठी, म्हणजे छान वाफवल्या जाईल, शिजल्या जाईल. आपण खिसून घेतलेले. परत मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता सर्व गाजर आपले व्यवस्थित गरम झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला दूध घालायचे. 1 कप दूध घातले.
तर आता यामध्ये साखर घालायची. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर यापेक्षा सुद्धा कमी वापरली तरी चालेल. तर साखर विरलेली बघू शकता. हे आता पातळसर बनलंय, हळूहळू घट्ट होईल. गाजर शिजते तोपर्यंत आपल्याला बदाम आणि काजू ह्याची पावडर बनवून घ्यायची. तरी काजू बदामची पूड तयार झालेली, यामध्येच मिल्क पावडर घालून फिरून घ्यायचे. फक्त एक सारख म्हणजे एकजीव होण्यासाठी फिरून घ्यायचे फक्त. तरी मिल्क पावडर आणि काजू बदामची पावडर काढून घेतली. त्यामध्ये घालायचे आपलं हे 1 कप डेसिकेटेड कोकोनट आणि ह्याला मिक्स करून घ्यायचे. ह्यामुळं आपली बर्फी एकदम मस्त होते, टेस्ट पण लागते आणि घट्ट होण्यासाठी मदत होते लवकर. आणि मिल्क पावडरमुळं छान क्रीमी टेक्स्चर येतं आणि टेस्ट पण मस्त लागते, मिल्की टेस्ट लागते. झाकण ठेवून जवळजवळ 15 मिनिट ह्याला शिजवून घेतलेलं आहे, मीडियम टू लो फ्लेमवरती. मस्त शिजलेले गाजर आता आता आपण ही जी पावडर बनवून घेतली, काजू, बदाम, मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट हे घालायचे आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. फ्लेम कमी करायची, आता वाढवली होती आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. आहा, खूपच मस्त दिसते. मिल्क पावडर जर अशी फक्त मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गाठी बनवू शकतात. हे मिक्स केल्यामुळं एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला वेलची पूड घालायची, वेलची पूड घालायची, भरपूर घालायची. त्यामध्ये साखर टाकून बारीक केलेली, त्यामुळे कलर पांढरा. आता इथून पुढं एकदम लवकर आपली व्यवस्थित बर्फी बनते. स्टेजला आपल्याला अजून त्यामध्ये तूप घालायचे 2 चमचे. तुपामुळे छान कलर येतो, चकाकी येते अशी छान. तर आपले बर्फी व्हायला थोडासा टाईम राहिला आहे, तर आपल्याला हे ताटाला तूप लावून घ्यायचे. तुमच्याकडे जर एकदम मस्त वाटतं पण चालते ह्यामध्ये पण. तर तूप लावून ग्रीस करून घेतले आपण. आता हे सारखं हलवत राहायचं आपल्याला. नाही सॉरी, 10 मिनिट झाले.
आता कढई सोडायला लागले मिश्रण, म्हणजे आपण हलवलं की सर्व मिश्रण हलतंय. तरी आपण चेक करून दाखवतो. का डिशमध्ये काढून घ्यायचे आणि त्याला थंड करायचे. थंड होईपर्यंत ह्याला हलवत राहायचं आपल्याला. तर एकदम थंड झाल्यानंतर व्यवस्थित वडी बनेल ह्याची. तरी बघू शकता मस्त अशी गोळी बनते. तरी 2 मिनिट हलवूया आणि बंद करूया गॅस. मस्त सुवास येतोय, मस्त असं घट्टसर बनलेलं आहे हे मिश्रण. आपण स्पॅच्युला हलवलं की अख्खं फिरतंय, याचा अर्थ समजायचा की आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. काय होत, थोडं जर व्यवस्थित नाही झालं तर मग याच्या वड्या पडत नाही व्यवस्थित आणि हलव्यासारखीच टेस्ट लागते त्याची. त्यामुळे अशी व्यवस्थित वडी निघली का नाही म्हणजे मग त्याचं छान लागतं टेक्स्चर. असं बघू शकता मस्त आलेलं आहे, छान गोळा बनतोय. आणि तुम्हाला गाजर मावा बर्फी बनवायची असेल तर नाही, त्यासाठी खवा आणून किंवा दूध आटवून घट्टसर करायचं. आपला खवा पातळ असतो तसा, आणि मग यावरती लेअर द्यायचा. त्याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, शेअर केलेली आहे 2 वर्षापूर्वीच. ती पण खूप मस्त बनली होती आणि माव्यामुळं खूप छान टेस्ट लागते. चल तर आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद. मस्त झालेली, जास्त ओव्हरकुक नको व्हायला, नाहीतर कडक होईल. तर आता बंद करायचा आहे गॅस. आणि आता आपल्याला तूप लावून तयार केलेला आपला जर ट्रे असतो की ट्रे असेल किंवा मी ताट केलं आहे तयार, त्यामध्ये काढून घ्यायचे. तुमच्याकडे ट्रे असेल तर तो तयार करा. तर आपल्याला हे ताटामध्ये काढून घ्यायचे तयार झालेले. आपलं मिश्रण बघू शकता, वा क्या बात. त्याला व्यवस्थित पसरून घ्यायचे सर्व ताटामध्ये. जास्त पातळ पण नाही पसरायचं आणि जाड पण नाही. आपल्या अशा मस्त वड्या निघल्या पाहिजेत.
वाटीच्या बुडाला तूप लावून घेतले. मस्त सुवास येतोय बर्फीचा. मस्त सेट झालेली. आता आपल्याला बारीक चॉप करून घेतलं पिस्ता. पिस्त्यामुळे छान लुक येतो. तर मस्त अशी आपली टेस्टी गाजराची बर्फी तयार आहे. आता हिला सेट होण्यासाठी आपल्याला जवळजवळ अर्धा पाऊण तास ठेवायची, म्हणजे जेव्हा थंड होईल त्यावेळेलाच करायची आपल्याला. कट करून घ्यायची, थोडी कोमट आहे तोपर्यंत. तर आपण थंड झाल्यानंतरच कट करून घेणार आहोत. तर आता 1 तास झालेला आहे, आपली बर्फी छान सेट झालेली आहे. आता कट करून बघूया. जर वेळ नसेल तर फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल सेट होण्यासाठी. ह्या साईडने कट करून घेऊ. तर आता हे कट करून आपण साईडचे एक्स्ट्राचे काढून घेतले. आता आपल्याला वड्या काढून घ्यायच्यात. बघू शकता मस्त झालेले आहेत.
तर मस्त अशा तर हलव्यासारखीच पद्धत असते. तर तुम्हाला ही गाजरची बर्फी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.